दोन हजार एकोणीस निवडणुकीच्या दृष्टीनं सगळीकडेच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली. या तयारीत राष्ट्रवादीनं बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार एकोणीसचा जाहीरनामा तयार करण्यासाठी राष्ट्रवादी जनतेच्या दारात गेल्याचं पाहायला कळतंय. नागरिकांच्या सूचनांचा पक्षाच्या जाहीरनाम्यात समावेश करण्यासाठी लोकांकडून सूचना मागवण्याचं काम राष्ट्रवादीकडून केलं जातंय. यासाठी राष्ट्रवादीकडून ईमेल आयडी आणि व्हॉट्सअप नंबर देखील देण्यात आला. त्यावर लोकांना आपल्या सूचना पाठवण्याचं आवाहन पक्षाकडून करण्यात आलं. आपली राष्ट्रवादी आपला जाहीरनामा या टॅगलाईन खाली राष्ट्रवादीकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून ही पोस्ट करण्यात आली आहे. वेबसाईट, ईमेल आणि व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यावर तुमच्या सूचना तुम्ही सांगू शकता. N C P dot O R G dot in slash suggestions box, तर ईमेल I D आहे N C P ideas at the rate Gmail dot com आणि नऊ सहा आठ नऊ तीन एक आठ तीन सहा पाच या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही तुमच्या सूचना नोंदवू शकता.